हा दुष्काळी पट्टा होता. लोक बैलगाड्या घेऊन माणसं इकडं तिकडं खालच्या साखर कारखान्यावर कामाला जात होते. अशा रीतीनं त्यांनासुद्धा आधार मिळाल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग इथं कारखानदारी उभी राहिली. विडे कामगार जे होते पूर्वी, ते विडे कामगारांनी विड्या सोडून दिल्या आणि शेतीला पाणी आल्यामुळं सगळे शेतकरी म्हणून त्यांनी शेतीचं असं या भागात परिवर्तन झालं आणि त्याला माझा खारीचा वाटा आहे, याचं मला अतिशय समाधान होतं आहे. एवढं माझ्या जीवनात आयुष्यात अतिशय चांगलं पवित्र असं काम झालं, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. नमस्कार.